एस टी बसमध्ये बसण्यासाठी जागा नसल्याच्या क्षुल्लक कारणावरून प्रवासी आणि वाहकामध्ये वाद होऊन प्रवाशांनी वाहकास जबर मारहाण केल्याची धक्कादायक घटना बुधवारी दिनांक एक रोजी मनमाड येथील एस टी बसस्थानकावर घडली आहे. त्या घटनेमुळे एस टी बस चालक, वाहक आणि कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी मारहाण झालेल्या वाहकाने पोलीस स्थानकात तक्रार दिली असून त्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात चार ते पाच प्रवाशांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे सुमारे एक तास एस टी बसस्थानकावर खोळंबली होती. त्यामुळे इतर प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला आहे. सविस्तर असे, एम एच अठरा बी झेड बारा सत्याऐंशी ही एस टी बस पुणे येथून धुळ्याला जात असताना मनमाड बसस्थानकावर आल्यानंतर त्यात काही प्रवासी चढत होते. मात्र एस टी फुल असून त्यात जागा नसल्याचे वाहक कुर्बान शेख धुळे डेपो यांनी सांगितले. मात्र त्यानंतरही त्यांचे न ऐकता चार ते पाच तरुण एस टीत चढले. आज जागा नसल्याचे पाहून ते खाली उतरत असताना वाहक शेख यांनी, मी तर तुम्हाला आधीच सांगितले होते की जागा नाही, तरीही तुम्ही चढले, असे या तरुणांना सांगितले. वाहकाच्या बोलण्याचा या तरुणांना राग आला व त्यांनी वाहकासोबत हुज्जत घातली, शिवीगाळ करत मारहाण केली. इतर प्रवाशांनी मध्यस्थी केल्यानंतर मारहाण करणारे तरुण पळून गेले. या मारहाणीत वाहक शेख यांना मुक्का मार लागला असून त्यांनी पोलीस स्थानकात जाऊन तक्रार दिली आहे. त्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात प्रवाशांविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर इतर वाहक चालक आणि कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला. त्यांनी या मारहाणीचा निषेध करत दोषींविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. Lokshastra News साठी मनमाड प्रतिनिधी, nashik.